प्रिय अंगणवाडी सेविका आणि शिक्षिका, सकाळी घराची ओसरी ओलांडून स्वतःच्या लेकरांना प्रेमानं निरोप देत तू त्या छोट्या अंगणवाडीत पोहोचतेस. जणू तू प्रेमाची शिदोरीच उघडते. तुझ्याकडे येणाऱ्या चिमुकल्यांसाठी तू आईसारखीच असते. त्यांच्या हसण्यात तुझा आनंद, रडण्यात तुझी काळजी आणि शिकण्यात तुझे स्वप्न असतात. रडणाऱ्या छोट्यांना कुशीत घेताना तुझ्या स्पर्शातली माया त्यांना शांत करते. त्याच्या लहानग्या डोळ्यातले अश्रू पुसताना तू त्यांची आई होऊन जातेस. त्यांच्या पहिल्या शब्दावर तुझं हृदय उमलतं. तुझी मेहनत सार्थकी लागते. तुझ्या हातून दिल्या जाणाऱ्या पोषण आहारातून केवळ त्याचे पोट भरत नाही, तर त्यांच्या भविष्याचा पाया मजबूत होतो. तुमच्या शिकवणीतून अक्षरांची ओळख होते, पण त्याही पलीकडे जाऊन मायेची आणि विश्वासाची जागा निर्माण होते. त्यांचे छोटे हात जेव्हा तुझ्या साडीला स्पर्श करतात, तेव्हा तू त्यांचा सुरक्षित आश्रय बनते. तुझी ओळख फक्त सेविका किंवा शिक्षिका नसून त्या छोट्या जीवांच्या आयुष्याला नवी दिशा देणारी मार्गदर्शिका आहे. तुझ्या नजरेतला आत्मविश्वास आणि काळजीनं भारलेला आवाज या पिढीच्या भविष्याचं स्वप्न आहे. तुझ्या प्रेमळ स्पर्शातली ऊब आणि शिकवणीतला विश्वास हजारो आयुष्यांना नव्या दिशेनं घडवत आहे. तुझ्या या निस्वार्थी सेवेबद्दल आणि तू उभारलेल्या विश्वासाच्या पायावर भविष्यातली पिढी उभी राहणार आहे, यासाठी मनःपूर्वक आदर आणि आभार, प्रिय अंगणवाडी सेविका आणि शिक्षिका.
Q R S T U V W X Y Z. B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W.